अरबाज, पूर्ण घराकडे जा, माझ्याकडे येऊ नको.
ए डीपी दादा, काय करतो?
यार, त्या मुलीकडे तो कसा जाऊ शकतो ज्या मुलीच्या अगेन्स्ट मी गेली होती?
Bigg Boss Marathi season पाच हा शो प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस पडताना दिसतोय. पहिल्या आठवड्यानंतर आता घरातील समीकरणही हळूहळू बदलायला सुरुवात झाली आहे. बिग बॉसच्या घरात एंट्री करण्यापासूनच निक्की आणि अरबाजमध्ये स्ट्रॉंग मैत्री झाल्याचं सगळ्यांनाच पाहायला मिळालं. प्रत्येक वेळी अरबाज आणि निक्की एकमेकांची बाजू घेताना दिसून यायचे. एवढंच काय तर घरातील काही सदस्यही निक्कीला वहिनी म्हणून हाक मारायला लागले. मात्र आता या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. बिग बॉसच्या घरातील एक नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या व्हिडिओत निक्की आणि अरबाजमध्ये मतभेद झाल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये निक्की काय म्हणते पाहूयात.
अरबाज, पूर्ण घराकडे जा, माझ्याकडे येऊ नको.
जसं तुझ्यासोबत मी ट्रीट करतो ना, तर सेम मी त्याच्यासोबत पण ट्रीट करणार.
यार, त्या मुलीकडे तो कसा जाऊ शकतो ज्या मुलीच्या अगेन्स्ट मी गेली होती?
ठीक आहे, आम्ही पण तुमच्यासाठी सिर्फ गोड गोड बोलू आणि ठीक आहे.
त्याला द्या ट्रॉफी, तो हॅलो पागल होईल तो.
ए डीपी दादा, काय करतो? डीपी, काय करतो तू?
मला हिथं लागलं तरी पण मी त्याला काय बोललेलं नाही.
ए माझा हात, ए माझा हात ढकलतोय कशाला? आलाय का?
घ्या लवकर घ्या.
तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बिग बॉसच्या लेटेस्ट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.